पाऊस चालू आहे बघा आमच्या इकडं. कवा न होते आज यायला लागलाय. खूप छान वातावरण झालंय. Hi, good morning. तर आज आहे संडे. तर माझी आंघोळ वगैरे झालेले. आयब्रो वाढले तर आयब्रो केलेले नाहीत. तर चला, आता आपल्याला रांगोळी काढायची आहे बाहेर. चॉकपीस घेतले. बांधणी शोधते. मुली वगैरे झोपले त्या बरं का आज. बघू शकता. आंटीचं चाललंय फुलं वगैरे काढायचं. बघू शकता, रात्री पाऊस पडून गेलाय बघा रात्रीचा. किती छान वातावरण झालं, एकदम हिरवं हिरवं हिरवंगार. इकडे आंटी चालले सुपारी बनवायची. खाली जाऊया आपण. मुलींनी माती वगैरे बघा, चप्पल ते हे सगळं मला क्लीन करून घ्यावं लागणार आहे. तर चला, खाली जाऊया आपण. चिखल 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 झालाय सगळं.
काय तर चाललंय इकडं. बघा इथं कचरा कसा सगळ्या रानाने इसकटलाय. कचरवाल्यांची काय गाडी आली नाही बहुतेक. अरे बाप, बघा सगळ्या दारात किती घाण झालं. आले बघा रांगोळी साऊथ इंडियन पद्धतीने. बघून काढते बरं का, मला काही एवढी जमत नाही, माझं एवढं प्रॅक्टिस नाही, तरी पण मी प्रयत्न करते काढण्याचा. 7 to 1. तर चला, माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली सांगा. आमच्या दारातली पेरूची झाडं बघा, एकदम गार झाले. एखादा पेरू पिकलाय का बघावं म्हणलं तर चिव चिव चिमणी दिसते का? गेली. पेरू पिकलेत बरं का हो, पण वरती ते काही काढता काय येत नाही. तर बघते, ट्राय कर. बघा एक पेरू मस्तपैकी. रांगोळ काढून येऊस तर बिचारणे ना धुवून काढलं बघा हे. कधी कधी मी धुते बरं का, आज तिनंच धुतले का तर मग असं मला दाखवलं होतं. सगळे माती माती का मी खाल्लं येऊस तर सगळं क्लीन करून ठेवलं. हे अक्का दिसते का? అక్క, మార్కెట్కి వస్తావా? నేను వెళ్తావా? ఆహా. వస్తావా లేదా?
తెచ్చారు, మళ్ళీ వేస్ట్ అయిపోతాయిగా.
ఆహా.
తెచ్చే టమాటాలు తీసుకురా.
టమాటా?
ఇప్పుడు వెళ్తున్నా ఏంటి?
ఇప్పుడు వెళ్తానా?
ఆహా.
ఏం కూర లేదుగా.
ఏరుకొని ఇస్తారు కూరగాయలు మరి?
ఆహా.
ఆ?
లేదు.
ఆహా, కాదు, మంచి అయ్యి కుళ్ళిపోయి ఉంటాయి కదా, ఏరుకొని ఇస్తారా అంటున్నా.
ఉల్లిపాయ.
ఆహా, కూరగాయలు ఏరుకొని ఇస్తారు అక్కడ మనల్ని అంటున్నా, మనకు నచ్చినాయి.
అర్థం కదా.
బాగోని బాగున్నాయి ఉంటాయి కదా, ఏరుకొని ఇస్తారా మనల్ని చేత్తో ఇట్లా?
హా. హా.
టమాటాలు తీసుకురా.
ఎంత?
టమాటాలు ఇక్కడ రేట్ ఎక్కువ ఉన్నాయి కదా, అక్కడ రేట్ తక్కువ.
కేజీ? కేజీ, 2 కేజీ, కేజీ చాలా.
చాలు, కేజీ చాలు.
సరే సరే. ఇలా म्हणलं मार्केटला येते का अक्काला, तर म्हणते म्हणते काल मावयाने घेऊन आले. मग ठीक आहे म्हणलं. ती म्हणली होती ना मला मार्केटात जाताना बोलवून घे.
तर चला रेडी होते. हे बघा पूर्ण असं खरं सांगू तुम्हाला दाखवते, पण मला असं इरिटेट झालं आहे, ब्लॅक ब्लॅक झालं आहे. आयब्रो करायला जायचं आहे, आयब्रो पण खूप वाढले. भाजीपाला आणायचा आहे जायचं. पहिलं थोडंसं घरातलं आवरून घेते. आता आता जाणार आहे ते बरं का आमच्या. आता पुढच्या महिन्यात तिकीट काढले 16 तारखेची. तर मी म्हणत होते थांबा थोडे दिवस अजून, का तर म्हणलं मेकअपचं मला आत्ती क्लास करायला जायचं आहे. काय विषय झाला आहे, फीज पण खूप आहे. पुण्याला मी एक बघितलं प्रतीक्षा थोरात यांचा व्हिडिओ, त्यांची तर काय होणार नाही कारण त्यांची 90,000 फीज आहे. प्रोडक्ट वगैरे म्हणजे 2 लाखापर्यंत जाते सगळं बरं का. माहीत काय माझी ड्रीम कंप्लीट होते का अशीच राहते. दोन वर्ष झालं बरं का शिकून, खूप प्रयत्न करते पण काय बघ काय विषय होतो इकडं. साऊथ इंडियनमध्ये आपल्याला जास्त कोण म्हणजे आपले जास्त ओळखीचे नाही आहेत लोक आणि आपल्याला जास्त इतके अजून क्लिअर अशी भाषा येत नाही बरं का, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. असं प्रयत्न करत राहायचे. पहिलं म्हणजे भांडे भांडून घेते, नंतर लुटून झाडून वगैरे काढून तोपर्यंत आता वगैरे उठते त्या बरं का.
काय करते बघ, मुली झोपले तर आता पटकन भांडी मांडते, आवरते. माझं सकाळचं रुटीन असंच असते बघा. उठले का भांडी मांडते, नंतर पारसं लुटून वगैरे काढते. हे लुटून झाडून वगैरे काढायचं. बघा पसारा दिसत असेल का, तर बाहेर पाऊस पडल्यामुळे ते तर सगळ्यांच्या घरी असणारच आहे. तर ठीक आहे, तर चला मी तयार होते आणि मार्केटला जायचं आहे आता.